नमस्कार, मी उमेश जाजू हिंद न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपण आलो आहे अ, जुन्या पंचायत समोर अ, वन विभागाच्या कार्यालयाजवळ एक अ, उपोषण आपल्याला मिळालेलं आहे. तर ते उपोषणकर्ते गेल्या एक तारखेपासून एक जुलै दोन हजार पंचवीस पासून उपोषणकर्ते बसलेले आहेत. त्यांनी अ, अन्नत्याग आमरण आंदोलन जे उपोषण सुरू केलेलं आहे, तर त्यांनी कशासाठी केलं, त्यांच्या काय मागण्या आहेत, ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. दारासिंग रतन पवार, मी राहणार कार्ला देवस्थानचा आहे, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. आणि आमच्यासोबत आणखी सहा लोक आम्ही अन्नत्याग उपोषणाला बसलेले आहोत. आमच्या मागण्या हे आहे की सेवा ज्येष्ठता यादीनुसार पहिल्या पूर्वीप्रमाणे आम्हाला काम देण्यात यावं. साही लोक आम्ही याच्यासाठी बसलेले आहोत.
या मागण्या जे करत आहे ते कोणाकडे करत आहे तुम्ही?
उपवन संरक्षक आणि शमामीपूर रेंज आर एफ ओकडे यांच्याकडे आणि जिल्हाधिकाऱ्याकडे निवेदन दिलेले आहेत.
ज्या तुमच्या मागण्या आहेत, ज्या तुम्ही मांडलेल्या आहेत बॅनरवर, तर त्या पूर्ण मागण्या एकदा सांगा ना, कोणत्या कोणत्या आहेत?
हां, पहिली मागणी आहे सेवा ज्येष्ठतानुसार पूर्वीच्या कामाप्रमाणे काम देण्यात यावा. दुसरी मागणी आहे नियुक्तीच्या दिनांकापासून अखेर पर्यंत वर्षवाईज संरक्षण मजूर चौकीदार म्हणून केलेल्या कामाचे एम बी बुकमधून छायांकित परत देण्यात यावे. त्याच्यानंतर आहे
याच्यातल्या याच्यातल्या ज्या प्रमुख आहेत तुमच्या, जे आपल्याला वाटते की या प्रमुख मागण्या आमच्या मान्य झाल्याच पाहिजे, त्या कोणत्या आहेत?
पहिले मागणी आहे की सेवा ज्येष्ठ यादीनुसार पूर्वीच्या कामाप्रमाणे काम देण्यात यावा. दुसरी मागणी आहे की नियुक्ती दिनांकापासून ते अखेर पर्यंत वर्षवाईज संरक्षण बाबतची माहिती कामाची देण्यात यावं म्हणून. हो, आणि माननीय अपर प्रधान मुख्य वन संरक्षक प्रशासन दुय्यम महाराष्ट्र राज्य दिनांक बारा सात दोन हजार चोवीस च्या पत्रानुसार माहिती पाठवण्यात आली किंवा नाही ही माहिती देण्यात यावी. काय
बरं, हे तुम्ही जे एक जुलै पासून जे उपोषणाला बसलेले आहेत, तर आतापर्यंत वन विभागाकडून किंवा कोणत्या अधिकाऱ्याकडून आपल्याला काही पत्र किंवा काही बोलणी झाली का?
हा, तर तसं आम्ही एकदा चर्चा केली त्यांच्यासोबत, म्हणजे ते इथे आलते, बोलावलं. त्याचं म्हणणं आहे की आम्ही तुम्हाला कोणत्याही प्रकारची लेखी देणार नाही, हां, तुम्हाला तोंडी पर कामाला जा. तर आम्ही म्हणलं बुवा लेखी दिल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही, कारण तर आम्हाला जवळपास बारा वर्षापासून हेच आश्वासन देत आहेत.
तर हेच आश्वासन द्याले. आश्वासन दिल्याच्या नंतर त्याच्यानंतर अर्ज वगैरे केला, त्याच्यावर कोणतीही कारवाई करत नाहीत. म्हणजे आम्हाला फसवणूकच करत आहेत. आम्ही वारंवार आज बारा वर्षापासून ही मागणी करत आहोत की बाबा सेवा ज्येष्ठता यादीनुसार कामावर घ्या. आमच्या मागचे लोक आज बी कामावर आहेत आणि हे सिद्ध करून दाखवतो आम्ही. आमच्याकडे ज्येष्ठता यादी आहेत, म्हणजे चौऱ्याण्णव पंच्याण्णवचे लोक आहेत, काही नवीन लोक आहेत, पण जे एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून ते नव्वदपासून ते ज्यांना समजा बारा पंधरा वर्ष काम केले, हे आज उपासमारी पाळी आलेली आहे, कारण या अधिकारामुळं.
काल परवा चार माणसाला घेतो म्हणे, दोन माणसाला घेत नाही.
ते बी असं तोंडी घेतो म्हणे आणि दोन माणसाला तर घेतच नाही म्हणे. आणि ते दोन माणसं म्हणजे आम्ही एकोणीसशे नव्वदला लागलो, एकोणीसशे नव्वदला लागलो आणि पंधरा वर्ष कामं केलेली आहे. असे लोकांना घेत नाही. आणि जे आमच्या मागचे लोक आहेत इथल्या इथंच त्यांना घेतो म्हणते ते.
त्याला बंद करता येत नाही, त्याला बंद करता येत नाही म्हणजे नवीन लोकांना.
हम्म.
आणि नवीन लोकांना जे आज लागले त्याला बंद करता येत नाही म्हणते. मग पूर्वीच्या लोकांना कसं बंद केलं?
हम्म, हम्म. अच्छा.
पूर्वी जे एकोणीसशे नव्वदला लागले त्या लोकांना कसं बंद केलं, कोणत्या बेसवर बंद केलं? मग ही मागणी आहे आमची, याची चौकशी व्हावा म्हणून. तसं आम्ही या मुद्द्यात टाकलेले बी आहे.
अ, बरं, तुम्ही एक जुलैपासून आमरण उपोषण अन्यथा आमरण आंदोलन करत आहात, तर आता किती दिवस हे तुमचं आंदोलन चालू राहील?
हे आंदोलन आमचं जोपर्यंत हे मागण्या मंजूर होत नाही तोपर्यंत हेच आंदोलन चालू राहील. याच्यातलं एक बी समजा जीव गेला तरी चालेल. आणि हे आता समजा आणखी दोन दिवसात नाही मिटलं, ओ दोन दिवसात नाही मिटलं, आम्ही पाणी सुद्धा आज त्याग करणार आहोत. त्याच्यातही जर समजा मागण्या मंजूर नाही झाले तर आम्ही उपवन संरक्षक कार्यालयासमोर एखादं तरी आत्मदहन करणार सहापैकी.
म्हणजे तुम्ही सरळ सरळ आता आत्मदहनाचा इशारा सुद्धा आमच्या माध्यमातून त्यांना दिला.
दिला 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 म्हणजे आता याच्याशिवाय पर्याय नाही. आमचं कुटुंब वाऱ्यावर आणि उपाशी आहेत. आज शाळेतले मुलं घरी आहेत आणि आम्ही पूर्वीचे बारा पंधरा पंधरा वर्षे काम करू ते आज आमच्यावर उपासमारीची पाळी आलेली आहे. आणि तसे निवेदन तुम्हाला जर दाखवायचे असेल आम्ही दाखवतो, ते सिद्ध करून दाखवतो. त्याच्यावर कोणतीच कारवाई होत नाही, कचऱ्यात फेकून देतो.
बरं, मला एक गोष्ट सांगा, आता हे जे आंदोलन आहे तर या आंदोलनात तुम्ही एकूण किती जण आहेत, त्यांचे नावं?
सहा लोक आहोत आम्ही. हा, पहिला दारासिंग रतन पवार, दुसरा समजा बळीराम गोविंद आडे, विलास चापला चव्हाण आणि उत्तम यादव मिरासे, भीमराव रामसिंग चव्हाण.
सर्व राहणार.
हे वेगवेगळ्या ठिकाणचे आहेत. हो, जनार्दन गिरी हे वेगवेगळे आहेत. जनार्दन गिरी आहे तरोडा, विलास देवठाणा आणि उत्तम मिरासे लोरा इजारा आणि बळीराम गोविंद आडे लोरा इजारा. आणि
माझा आता एक शेवटचा प्रश्न आहे की तुम्ही जसं सांगितलं की आता आत्मदहनाशिवाय आपल्याला पर्याय नाही, तर आता हा तर हे उपोषण आता तुम्ही दोन दिवस चालवणार, त्याच्यानंतर पाणी पाणी सुद्धा आपण त्यागणार आणि त्याच्यानंतर आपण हा
पर्यायच नाही, म्हणजे बसून काय करणार. हा, त्याच्यानंतर पाणी पाणी बंद करणार. त्याच्यातही नाही झालं तर मग आम्ही आत्मदहन करणार, पण इथून मागण्या मंजूर झाल्याशिवाय आणणार नाही.
आपण अ, बघू शकता की त्यांनी अ, आत्मदहनाचा इशारा सुद्धा यावेळी दिलेला आहे उपोषणकर्त्यांनी. त्यांच्या मागण्या ह्या त्यांनी मान्य कराव्या किंवा त्या मागण्याबाबत त्यांचं काय म्हणणं आहे ते लेखी स्वरूपात तरी यांना देण्यात यावं अशी त्यांची मागणी सुद्धा आहे. पण ही तोंडी ते यांना सांगत आहेत आणि तोंडी सगळं यांच्या मागण्या मान्य करत आहेत, पण यांना लेखी का देत नाही हे खूप मोठा इथं प्रश्न निर्माण होतो. आणि यांनी जर मागण्या मान्य नाही झाल्या तर यांनी आता आत्मदहनाचा इतका मोठा इशारा सुद्धा दिलेला आहे. त्याबाबत शासनानं आणि वन विभागाने त्वरित यांची दखल घेऊन यांचं म्हणण्यावर यांच्यासोबत चर्चा करावी आणि यांचे ज्या मागण्या आहेत त्यांच्यावर चर्चा करून एक उपाय यांना काढून देण्यात यावा, जे करून यांचा परिवार हे उपाशीपोटी राहणार नाही, यांची उपासमारीची यांच्यावर वेळ येणार नाही. आणि यानंतर जी जी अपडेट आहे यांनी या- काय करणार आहेत पाणी त्याग आणि आत्मदहनाचा, यावेळी आपण वेळोवेळी देत राहू. तोपर्यंत बघत राहा हिंद न्यूज. धन्यवाद.